नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम झणझणीत आणि कोल्हापुरी स्टाईल कटवडा पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. सुरुवातीला आपण कटसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला 2 चमचे तेल ॲड करून घेऊया. पहिल्यांदा आपण खडे मसाले भाजून घेऊया. त्यामध्ये मोठी विलायची, छोटी विलायची आणि एक लवंग, दालचिनी आणि थोडंसं जिरं. त्यानंतर 1 वाटी चिरलेला कांदा त्यामध्ये टाकूया. हे 3 कांदे उभे काप करून चिरून घेतलेले आहे. आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा सर्व मसाला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपला पूर्ण कांदा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी टोमॅटो टाकून घेऊया. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा. त्यानंतर लगेच खोबरा किस टाकून घेऊया, अर्धी वाटी. हे सर्व मिश्रण लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. आता थंड करून ग्राइंड करून घेऊया. आता वड्यासाठी आलूची चटणी तयार करून घेऊया. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता 1 चमचा जिरं घालूया. जिरं तडतडलं की लगेच कांदा घालूया. कांदा आपल्याला व्यवस्थितरित्या पूर्ण फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता थोडासा कढीपत्ता घालूया, थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालूया.
आणि हे मिश्रण पूर्ण कमी गॅसवरती करायचं आहे. थोडीशी लसूण पेस्ट घालूया. आपला कांदा परतून झालेला आहे. आता उकडून मॅश केलेला 4 आलू आहे. हे आपलं 4 ते 5 जणांसाठीचं मिश्रण आहे. 4 ते 5 जणांना पुरेल एवढं आपण हे साहित्य घेतलेलं आहे. तुमच्याकडे जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर पूर्ण एकजीव करायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे मिश्रण झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून साईडला ठेवूया. आपली आलूची चटणी तयार आहे. थंड करायला बाजूला ठेवूया. आता आपण कट करायला घेऊया. 3 चमचे तेल घालूया. आपलं तेल तापत आले त्यामध्ये जिरं घालूया. त्यानंतर धनेपूड घालूया 1 चमचा. त्यानंतर लगेचच हळदी घालूया 1 चमचा. त्यानंतर ग्राइंड केलेली पेस्ट घालूया. सर्व मसाला ग्राइंड केलेला यामध्ये आपण घातलेला आहे. त्यानंतर 3 चमचे लाल तिखट घालूया. आपला कट तिखट असल्यामुळे आपण 3 चमचे लाल तिखट घातलेला आहे. आपल्याला हे पूर्ण मिश्रण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला एकदम छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि एकदम फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपण मटकी घालून घेऊया. मटकी ऑप्शनल आहे, घातली तरी चालतं, नाही घातली तरी पण चालतं. काही भागामध्ये कटासाठी मटकी वापरतात, काही भागामध्ये मटकी वापरत नाही, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता त्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. आपण त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करूया. आपला कट हा पातळच असतो, जास्त घट्टही नसतो. बघू शकता आपला कट एकदम तयार झालेला आहे आणि कलर देखील सुरेख आलेला आहे. खूप छान तरी आलेली आहे. आपला कट रेडी झालेला आहे. आता आपण खाली उतरवून घेऊया आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. आता वड्याचं आवरण तयार करण्यासाठी मिश्रण तयार करून घेऊया. त्यामध्ये 1 वाटी बेसन आहे, अर्धा छोटी वाटी तांदळाची पिठी आहे, चवीनुसार मीठ आहे, थोडासा खाण्याचा सोडा आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद आहे. आणि हे सर्व साहित्य एकत्र करून मिक्स करूया. आपल्याला हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी टाकून ॲड करून घ्यायचं आहे, गोळे नाही झाले पाहिजे. आपल्याला हे अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. आपलं घट्ट झाले, थोडंसं पाणी टाकून याला पातळ करून घेऊया. बघा अशा प्रकारे आपली कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, बघू शकता तुम्ही. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवून वडे तयार करायला घेऊया. आता वडे तयार करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घेऊया. आपल्याला हे तेल तापेपर्यंत आलूच्या चटणीचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला गोळे तयार करून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले गोळे बनवून झालेले आहेत. बेसनमध्ये घालून फ्राय करून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे. वडे बेसनामध्ये घालून फ्राय करून घेऊया.
बघू शकता तुम्ही आपले वडे गोल्डन कलरवर फ्राय झालेले आहेत. बघू शकता आपले वडे एकदम छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा किती सुंदर वडे झालेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. आता शेव टाकून आपण गार्निश करून घेऊया. त्यावरती कांदा पण घालूया थोडासा. कोथिंबीर थोडी घालून घेऊया. आपण मिरची घालून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपला कटवडा तयार आहे. एकदम सुरेख झालेला आहे हा कटवडा. आपला कटवडा रेडी आहे. आपली कटवड्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.